नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जी माहिती सांगायची आहे ती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये आपले free courses, premium group, paid courses अशा सर्व सर्व्हिसेसचा समावेश आहे. त्याचसोबत आपण आता ॲपच्या माध्यमातून लाईव्ह मार्केट सेशनचं अलर्ट सुद्धा द्यायला सुरुवात केलेली आहे. उद्याच म्हणजे सोमवारी लाईव्ह मार्केट सेशन आहे आणि हे सेशन सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय त्या सर्वांना उद्या सकाळी 8:30 ते 8:45 ह्या दरम्यान ॲपमध्ये एक नोटिफिकेशन येईल आणि त्याच्या खाली जॉईन बटन असेल. तुम्ही बरोबर 9 वाजता त्या बटनवर जर क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्टली आपल्या लाईव्ह मार्केट सेशनमध्ये जॉईन होता येईल. तर अशा प्रकारे आपण एक एक सर्व्हिसेस या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यायला सुरुवात करतोय. आपण जर ॲप अजूनही डाउनलोड केलं नसेल आणि करायचं असेल तुम्हाला तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचसोबत कमेंटमध्ये सुद्धा सगळ्यात पहिली जी कमेंट आहे ज्याला आपण पिन कमेंट असं म्हणतो त्यामध्ये सुद्धा ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी माहिती बघायची आहे ती लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजे सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे आणि आपल्याला आता माहिती झालंच असेल की सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी म्हणजे एक दिवस आड सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि या सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी असते. यामध्ये आपण लाईव्ह मार्केटमध्ये मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं हे समजून घेतो. त्याचबरोबर आपल्याला तुमचे जे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली जातात. तर अशा प्रकारे हे लाईव्ह मार्केट सेशन असतं. सोमवारचं सेशन विशेष महत्त्वाचं असतं कारण आपण सोमवारीच संपूर्ण आठवड्यासाठीचं आपण Astro मार्केट अपडेट देत असतो. आता ह्या Astro मार्केट अपडेटला फार महत्त्व आहे. तुम्ही मागच्या जर समजा एक 4-5 आठवड्यांचं जर चेक केलं, अर्थात कुठल्याही आठवड्याचं काढून चेक करू शकता, तर आपण त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या वेळा देतो. त्यानंतर निफ्टीसाठी सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल देतो. त्याबरोबर त्या आठवड्यात जर काही घटना घडणार असेल तर ती त्या घटनेविषयी आपण आधीच भाकीत करून ठेवतो आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल की आतापर्यंत केलेली सर्व भाकितात जवळजवळ आपल्याला बरोबर येताना दिसलेली आहेत. मागच्या आठवड्यात 29 तारखेचं सांगितलं होतं 29 तारखेला मार्केटमध्ये आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये रिव्हर्सल बघायला मिळू शकतं, त्या पद्धतीनं ते झालं देखील. अशा प्रकारे अनेक गोष्टी आपण या Astro मार्केट अपडेटमध्ये बघत असतो आणि त्या होताना आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे मला ह्यातून हेच सांगायचं आहे की ॲस्ट्रोच्या साहाय्यानं आपण मार्केटचं विश्लेषण अगदी 90 ते 95% ॲक्युरेटली करू शकतो. त्यानंतर आपल्याला पुढे जाऊया आणि पेड कोर्सेस विषयी तुम्हाला माहिती सांगायची आहे. लवकरच म्हणजे 1-2 दिवसातच तुम्हाला ऑगस्ट बॅचसाठीचे सर्व ऑफर्स सांगितले जातील ग्रुपमध्ये. त्याचबरोबर उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा ह्या सर्व ऑफरविषयी माहिती सांगितली जाईल आपल्या सर्व पेड कोर्सेससाठी, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स आहे आणि सगळ्याला एकत्र करून आपला जो आत्मा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या सर्वांच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण करतो, ह्या कोर्सबद्दल सर्व माहिती सांगितली जाते. तर अशा पद्धतीनं हे सर्व कोर्सेस आहेत आणि ह्यांचे प्रवेश सुरू आहेत. अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 या नंबरवर जर पाठवला तर तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाते. तर हे झालं महत्त्वाच्या माहिती जी तुम्हाला आज सांगायची होती. त्यानंतर आपण आता आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि इंडेक्समध्ये सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. मात्र निफ्टीचा हा चार्ट जो 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी ओपन केलाय त्याच्यावर निफ्टीचं विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला तीनही इंडेक्समध्ये म्हणजे निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ असे दोन्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये सोमवार सकट कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. तर आता सोमवारसाठी मी तुम्हाला एक महत्त्वाची लेवल ड्रॉ करून दिलेली आहे आणि ही लेवल आहे 24,500ची. आता ह्या लेवलचं महत्त्व काय आहे? जर 24,500च्या आसपास सपोर्ट घेतला, म्हणजे इथपर्यंत आलं, कदाचित थोडंसं खाली गेलं, वर गेलं, सपोर्ट घेतला, डब्ल्यू पॅटर्न बनला, तर आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते. मात्र जर काही कारणामुळे ही जी लेवल आहे, हा जो सपोर्ट आहे हा ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र आणखीन सेलिंग होऊ शकतं. खाली जात असताना 24,450, 24,425, मग अगदी 24,375, 350, 325 पर्यंत सुद्धा किंमत खाली जाऊ शकते. म्हणजे आहे इथून साधारणपणे एक दोन एकशे पॉईंट, 150 ते 200 पॉईंट, 200 पॉईंट म्हणणं चुकीचं होईल, 150 ते 200 पॉईंट आणखीन मग खाली जाऊ शकतं जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर. मात्र नुसतं थोड्या वेळासाठी खाली गेलं, परत बाउन्स आला, परत असं डब्ल्यू पॅटर्न बनला तर मात्र इथेच आपल्याला रिकव्हरी बघायला मिळू शकते. त्यामुळे 24,500 ही अतिशय महत्त्वाची लेवल आहे उद्यासाठी. ह्या लेवलच्या आसपास काय होतंय ह्याच्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे इथे सपोर्ट घेऊन डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होतीये, काही लेवल तुटून आणखीन खाली जाते, त्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं निफ्टी 50 विषयीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीमध्ये जाऊया. बँक निफ्टीमध्ये ही लेवल, आता निफ्टीमध्ये काय झालंय, बरेच दिवसानंतर ही लेवल अशा एखाद्या राऊंड फिगरला आली आहे 24,500 सारख्या. अदरवाईज आपल्याकडे राऊंड फिगर कधी येत नाहीत, कारण ॲस्ट्रोच्या ज्या लेवल असतात त्या राऊंड फिगर असतीलच असं सांगता येत नाही. जसं आता इथे बघा 55,465ची लेवल आली आहे, 55,465 म्हणजे 55,465. तर आता ह्याच्यामध्ये काय आहे की इथे पण सेम आहे, कदाचित काय होऊ शकतं इथपर्यंत येऊन किंवा थोडंसं खाली जाऊन मग वर येईल, आणखीन थोडं खाली डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाऊ शकतं. मात्र जर काही कारणानं ही लेवल ब्रेक झाली तर मात्र बँक निफ्टीमध्ये सुद्धा आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि साधारणपणे 200 ते 300 पॉईंट आपल्याला आणखीन मंदी होताना दिसू शकते. तर त्यामुळे आता ही लेवल जी आहे 55,465 ही सपोर्ट म्हणून काम करते, काही सपोर्ट ब्रेक होतोय हे बघणं उद्याच्या दिवसात इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्याच्यावर सर्व पुढच्या गोष्टी अवलंबून असतील. तर माझ्या मते आता तुम्हाला लक्षात आलं असेल की बँक निफ्टीमध्ये सुद्धा कशा प्रकारे उद्या मुवमेंट होऊ शकते. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जर ह्याच्यापेक्षा खाली टिकणार असेल तर कोणत्या लेवल येऊ शकतात हे देखील मी तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये सांगेन. आधी टिकतंय का, डब्ल्यू पॅटर्न तर म्हणत नाहीये ना वगैरे सर्व गोष्टींची काळजी घेऊन झाल्यानंतर ब्रेकआउट कन्फर्म झाल्यानंतर मी तुम्हाला हे सांगू शकेन. वर जाणार असेल तर वर कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतं, खाली जाणार असेल तर खाली कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतं, या सर्व गोष्टी उद्या मार्केट चालू असतानाच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. सेन्सेक्समध्ये जर तुम्ही बघितलं तर सेन्सेक्समध्ये सुद्धा 80,400च्या आसपास ही लेवल आलेली आहे. जर 80,400च्या आसपास एक डब्ल्यू पॅटर्न बनला तर एक चांगली तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र 80,400ची लेवल ब्रेक झाली आणि याच्या खालीच टिकत राहिला तर ह्याच्यामध्ये साधारण एक 400-500 पॉईंटची आणखीन मंदी येऊ शकते. म्हणजे 80,400ला असणारा सेन्सेक्स 80,000 पर्यंत मग सहज येताना आपल्याला दिसू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला इथे थोडंसं लक्ष ठेवायचं आहे की 80,400 ही लेवल कशा पद्धतीनं मार्केटमध्ये त्याला रिस्पेक्ट मिळतोय. त्याला रिस्पेक्ट मिळाला, तिथे सपोर्ट घेतला तर मग एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. तसं नाही झालं तर मात्र सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. तर हे झालं सेन्सेक्सचं विश्लेषण. इथे आतापर्यंत आपण काय केलंय, तिन्ही इंडेक्सचं उद्यासाठीचं विश्लेषण अगदी थोडक्यात पण एकदम अप्रोप्रिएट पद्धतीनं केलेलं आहे. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. मात्र इथून पुढे जात असताना मला जर तुम्ही नवीन सदस्य असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर आणि तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर जॉईन व्हायचं असेल, ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. तुम्हाला आपले जे ग्रुप आहेत म्हणजे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत यापैकी कोणताही एक ग्रुप जॉईन करा. त्यानंतर आपलं जे ॲप आहे, तुमचा जर अँड्रॉइड फोन असेल तर Android App, तुमच्याकडे जर आयफोन असेल तर iOSचं ॲप, दोन्हीपैकी जो मोबाईल असेल त्यानुसार ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही कराल त्यानंतर तुम्ही ShareMarket मराठीचे परिवारात सामील व्हाल. आता ह्या दोन्हीच्या लिंक ज्या आहेत त्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तिथे तुम्हाला मिळू शकतील. आता तुम्हाला एकदा तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील झालात, आता तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपल्या प्लॅटफॉर्मवर हे शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर अशा तीन लेवलमध्ये हे शिक्षण दिलं जातं. आता पहिला जो FreeCourse आहे याच्यामध्ये काय काय फ्री आहे आणि काय काय कोर्सेस उपलब्ध आहेत ते आता आपण बघूया. तर आत्ताचा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचाच पार्ट आहे. दैनंदिन विश्लेषण या मालिकेतील व्हिडिओ दररोज संध्याकाळी उद्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं हे सांगण्यासाठी, त्याचं विश्लेषण करण्यासाठी उपलब्ध करून दिले जातात. तर त्यामुळे तो फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार लाईव्ह सेशन उपलब्ध करून दिलं जातं. लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट येऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. हा सुद्धा फ्री कोर्सचाच एक पार्ट आहे. आता हा झाला फ्री पार्ट. कोर्सेसमध्ये फ्री कोर्सेस काय काय आहेत? जर तुम्ही ShareMarket Marathi साठी किंवा शेअर मार्केटसाठी अगदी नवीन असाल, तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं आहे, तर तुम्ही काय करू शकता, आपला जो पहिला कोर्स आहे ShareMarket starter course, तो अवश्य करा. तो फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि आपल्या ॲपमध्येच उपलब्ध आहे, ज्याच्यामुळे शेअर मार्केटच्या सर्व संदर्भात ज्या ज्या काही संकल्पना आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित समजतील. त्यानंतर आपला पुढचा कोर्स आहे, तुम्हाला एकदा बेसिक यायला लागलं की तुमची इच्छा असणार आहे की तुम्हाला ॲनालिसिस पण करता आलं पाहिजे, तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल ॲनालिसिस कोर्स. हा सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने बनवलेला आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही इतकं माहिती, इतकं नॉलेज आपण या टेक्निकल ॲनालिसिस कोर्समध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तो कोर्स सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपला तिसरा कोर्स आहे, म्हणजे तुम्हाला एकदा बेसिक यायला लागलं, विश्लेषण यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ट्रेडर होताना काय काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते, काय काय गोष्टी असाव्या लागतात, कशा पद्धतीनं मॅनेज करायच्या असतात, हे सर्व त्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. तर हे तिन्ही फ्री कोर्सेस आपल्याला ॲपमध्येच उपलब्ध आहेत.
तर त्यासाठी तुमच्याकडे ॲप असणं आवश्यक आहे. तर हे झालं FreeCourse विषयी. अजूनही जर तुम्हाला काही FreeCourse विषयी माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द, तिसरा कुठलाही शब्द लिहू नका आणि हे दोन शब्द असेच असे लिहा. FreeCourse असे दोनच शब्दाचा WhatsApp message तुम्ही ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला एका दिवसामध्ये रिप्लाय दिला जाईल आणि तुम्हाला सर्व FreeCourse विषयी सर्व माहिती सांगितली जाईल. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोन शब्द प्रीमियम ग्रुप ह्याच्यापेक्षा कुठलाही तिसरा शब्द ॲड करू नका किंवा काढून टाकू नका. प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा WhatsApp message तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस जे होते हे ॲपमध्ये उपलब्ध होते, तसंच आता प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता. ही खूप मोठी आपल्याला सोय इथे उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयीची अधिक माहिती हे टाकून येईल. त्याचबरोबर पेड कोर्सेसची अधिक माहितीसाठी तुम्हाला पेड कोर्स असेच दोन शब्द टाईप करा आणि हा WhatsApp message तुम्ही ह्या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. आता पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा ॲपमध्ये चालू झालेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते ॲडमिशन घेऊ शकता. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपला जो नवीन मेगा कोर्स लॉन्च झालाय हा 6 महिन्याचा कोर्स आहे. याच्यामध्ये याचं नाव आत्मा कोर्स असं आहे आणि ह्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित या चार शास्त्रांना एकत्र करून एक अतिशय सुंदर अशी सिस्टीम बनवली आहे आणि त्या सिस्टीमच्या साहाय्यानं आपण 90 ते 95% ॲक्युरेटली मार्केटला प्रेडिक्ट करू शकतो. तर ते कशा पद्धतीनं करायचं असतं हे त्या कोर्समध्ये शिकवलं जातं, त्याच्याही ॲडमिशन्स आता चालू आहेत. तुम्हाला ह्या कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा दोनच शब्दाचा WhatsApp message ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं आपल्याला ShareMarket Marathi या सिस्टीमविषयी, ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी सर्वांना दिलेली माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या तुम्ही लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.